ही एक लई मोठी फॅक्टरी आहे. यातून जेवढं प्रोडक्शन निघू शकतं हे कुठंच निघू शकत नाही. स्वतः मालक मी या गोष्टींचं. 1160 किलोपर्यंत तोडा निघलेला आहे सध्या.
जर मी 6 तोडे जर विचार केला तर मिरचीचं उत्पन्न कुठल्याही फळबागेपेक्षाही जास्त उत्पन्न होऊन जाईल.
जेवढं काही नाही आता वर्षाचं पॅकेज तेवढं मी महिन्यात करून बसेन मिरचीच्या प्लॉटमध्ये.
मित्रांनो, आज आपण आलो आहे अभिभैया घुले यांच्या दहीगव्हाणे या प्लॉटमध्ये मिरची बघायला. तर आपण थोडीशी अभिभैयाकडून माहिती घेऊ की त्यांनी ही मिरची केली आहे तर काय कशा पद्धतीने त्यांनी प्लॉट आणला आहे, काय केलं आहे, काय करतायत आणि काय नियोजन असतं त्यांचं.
नमस्कार, मी अभिजित घुले. सुरुवातीला 2020पासून शेती करतोय. शेतीत नवनवीन प्रयोग करायची पहिल्यापासून तयारी आणि इच्छा असते काहीतरी नवीन करण्याची. अद्रकचं पीक कंपल्सरी असतंच. अद्रकमध्ये चांगला रेट भेटला, चांगले पैसे कमवले, उत्पन्न आम्हाला एकरी 20 टनाच्या वरती भेटलं. चालू वर्षी थोडासा बदल करा, उन्हाळ्याचा अंदाज घेता आणि अद्रकचे रेट थोडे रिवर्स असताना मिरची हा टाकल्याचं नियोजन केलं, मिरची प्लॉट टाकला. इंडसची भैरवी म्हणून मिरचीची व्हरायटी सध्या तिला 58 दिवस कंप्लीट झाला आहे. कालच्या रविवारी म्हणजे शनिवारच्या एक तोडा पूर्ण झाला आहे. 1160 किलोपर्यंत तोडा निघलेला आहे सध्या. आणि त्यामुळं त्याला त्याच तोड्याला मला जागेवरती 60 रुपये भाव भेटलेला आहे. म्हणजे पहिल्या तोड्यात माझा पूर्ण मिरचीचा खर्च टोटल निघून गेलेला आहे. आताच्या कंडिशनला जवळजवळ 4.5-5 फुटापर्यंत झाडी आणि रेट चांगले असल्यामुळं येता आम्हाला चांगला मुबलक रक्कम मिळू शकते.
मला अभिभैया तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही यंग जनरेशन, एज्युकेटेड जनरेशन शेतीकडे वळाली, ही काय जी असं होतं की कारण जे तुम्ही शेतीकडे वळाली?
याचं कारण असं, मार्केटमध्ये लोकांच्या नाही का job, ऑफिशियल job करणं किंवा बाहेर जाणं हे शक्य नव्हतं. कोणाची गुलामगिरी, आपली शेती होती पहिल्यापासून, त्याच्यात काहीतरी करण्याची पहिल्यापासून इच्छा होती. आणि आपल्या माझ्या स्वतः धमक आहे का शेतीत काम करून काहीतरी करण्याची. आणि जॉबपेक्षा साऱ्या गोष्टीपेक्षा हे किती काही चांगलं आहे. जेवढं काही नाही आता वर्षाचं पॅकेज तेवढं मी महिन्यात करून बसेन मिरचीच्या प्लॉटमध्ये.
तर आता मागच्या वर्षी जी अद्रकची आपली स्टोरी होती ती होती जे 110 रुपये जागेवर आपण भाव दिला आणि 20-21 टन आपण एकरी 3 एकरात उत्पन्न काढलं, तर 60 टन उत्पन्न काढलं आणि त्याला जवळजवळ 60 लाख रुपये उत्पन्न झालं.
हां हां.
तर याच्यात नंतर घरच्यांना काय वाटलं की आता हा खरंच शेतीत चांगलं काम करू शकतो का? कारण पहिले होतं काय की लोकांना घरच्यांना असं वाटतं की लग्न करायचं आहे, सेटल job पाहिजे, काम असतं, नोकरी असली की चांगलं असतं, सेटल माणूस असतो, शहरात कुठेतरी सेटलमेंट झालेली असती. त्याच्यानंतर जेव्हा अद्रक केलं आणि त्याच्यात सक्सेस आल्यानंतर तुम्हाला असं काय वाटलं की आता घरच्यांना काय वाटतंय, आता बाकीच्यांना काय वाटतंय?
आता घरच्यांना बाया सांगायचं पहिल्यापासून का आता वाटायचं, कारण पिकात शेतीत मला पहिल्यापासून इंटरेस्ट होता. त्याच्यामुळे पहिले ऊसाचे पिकं चांगले राहिले, अद्रकमध्ये एक चांगलं काम होऊन गेलं, रेट चांगला भेटला, पैसे चांगले झाले, त्यातून साऱ्या गोष्टी घरच्या डेव्हलप झाल्या. आणि असं काही नाही, एज्युकेशन तर माझं कंप्लीट झालेलं आहे, MSc botanist मी ऑलरेडी. घरच्यांचा दृष्टिकोन असा आहे, घरच्यांना माहिती आहे कोणताही निर्णय घेतला हा योग्यच घेतोय आणि काहीतरी चांगलंच होतं, इन्कम त्यातून चांगला भेटतोय. आणि समाजाचं पण आज समाजाच्या भरपूर समाज मला सोबत घेतोय, साऱ्या गोष्टी विचारात घेतोय. हे सारं मला शेतीमुळे साध्य झालं आणि शेती शक्य आहे. असं काही नाही की एज्युकेशन गेलं म्हणजे कुठं job केलाच पाहिजे, कंपनीत गेलंच पाहिजे. ही एक लई मोठी फॅक्टरी आहे. यातून जेवढं प्रोडक्शन निघू शकतं हे कुठंच निघू शकत नाही. स्वतः मालक मी या गोष्टींचं.
माझंही मत अभिभैया तुमच्या मताशी सहमत आहे. माझं मत असं आहे की येणाऱ्या काही काळात शेती ही सगळ्यात जास्त मोठी इंडस्ट्री राहणार आहे आणि सगळ्यात कमी कॉम्पिटिशन हे शेतीतच राहणार आहे, कारण सगळे लोक शेतीतून बाहेर पडतात आहे. तर या दृष्टीने आपण त्या शेतीमध्ये योग्य नियोजन करून जे आता तुम्ही मिरची सांगितलं की 1160 किलो मिरची तुम्ही एका तोड्यात काढली, जर मी 6 तोडे जर विचार केला तर मिरचीचं उत्पन्न कुठल्याही फळबागेपेक्षाही जास्त उत्पन्न होऊन जाईल त्या हिशोबाने.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय टेम्परेचर, आजच्या कंडिशन इतकं टेम्परेचर आहे, कुठं झाडाची फुलगळ नाही, कोणतं झाड ट्रेसमध्ये काय नाही काय नाही. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जे लोक बोलतात का टेम्परेचरमध्ये फुलगळ होती, हे ते नियोजन जर व्यवस्थित जर असेल तर फुलगळ होत नाही, काही त्या गोष्टीची अडचणच नाही आपल्याला कधी काही.
तुम्हाला ऑब्झर्वेशन करताना काय काय लक्षात आलं की तुम्हाला किती दिवसातून ऑब्झर्वेशन करायला यावं लागतंय आणि तुम्ही काय बारकाई तुम्ही काय द्यायला पाहिजे किंवा तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की त्यांनी शेती करायची ती गधामजुरी म्हणजे हमालासारखी शेती करण्याऐवजी डोकं कसं लावलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं पाणी नियोजन सगळ्यात एकदम व्यवस्थित पाहिजे. जमिनीची तयारी, पाणी नियोजन आणि त्यानंतर कोणतरी कॉन्सन्ट्रेशन म्हणजे शेतात शेती करणारा माणूस रोज आपल्या शेतात राहिलाच पाहिजे. जसा रोज घरात जातो तसं आपल्या शेतीत आला पाहिजे. सगळ्या बारकावे, सगळे ऑब्झर्वेशन, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि प्रिव्हेंटिव्ह काम जर केलं तर या गोष्टींच्या अडचणी येत नाहीत, जास्त भरमसाठ खर्च होत नाही. या गोष्टी जर आपला शेतकरी अभ्यासू प्रवृत्ती घेऊन किंवा आता अभ्यासू मार्गदर्शन जर भेटलं तर या गोष्टीला अडचण कोणत्या नाहीत.
बरं अभि भैया, खूप खूप धन्यवाद. तुमच्या माहितीमुळं खूप लोक इन्स्पायर होतील आणि ते तुम्हाला फॉलो करतील आणि शेतीत यशोगाथा अशाच मांडतील अशी अपेक्षा आहे. खूप तुम्हाला
धन्यवाद भैया, तुमचेही धन्यवाद. काय होतं तुमच्या स्टेटसच्या माध्यमातून यातून काय होतं, नवीन पीक कोणतं टाकला पाहिजे, मार्केट रेट काय चालू आहे, कुठं कोणाला काय अडचण आहे. आता आमचे टरबुजाचे प्लॉट होते, तुमच्या स्टेटसमधून आम्हाला हे लक्ष द्यायचं कोणाला काय प्रॉब्लेम आला, आम्ही लगेच त्या गोष्टीत तयारी लागतो. ह्या गोष्टीचा फायदा होतो. काय होतं, एका शेतकऱ्यामुळे दुसऱ्या शेतकऱ्याला जर वाचवता आलं तर ती एकदम चांगली गोष्ट आहे, ती व्हायलाच पाहिजे. आपल्यामुळे जर एखादा शेतकरी जर वाचत असेल ती चांगली गोष्ट आहे, ती आपल्या माध्यमातून होती, ही एक खूप मोठी गोष्ट आहे आपल्या नगर जिल्ह्यासाठी.
Thank you भैया. असेच असे तुमची पुढच्या वर्षी अजून एक स्टोरी आपण करू, त्याच्याबद्दल तुम्हाला पहिलेच शुभेच्छा, कारण तुम्ही आत्तापर्यंत जे सगळे काही पिकं केले तिन्ही पिकं तुम्ही यशस्वी केलेत.
चला, धन्यवाद.